Hello guys, good morning. Shri Swami Samarth, Har Har Mahadev. पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. कशा आहेत सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर चला आजचा व्लॉग करूया सुरू. आणि आजचा व्लॉग खूप असा स्पेशल आहे, कारण की म्हणजे मी मागवलं होतं एक पार्सल, म्हणजे मी नाही तर म्हणजेच ते फौजीने पार्सल मागवलं होतं. ते होतं म्हणजे आहे ना, पुढं सांगते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर तेच आलं होतं आज काही, आणि त्याचीच ओपनिंग चालली होती म्हणजे आमची. तर खूप मोठं होतं, म्हणजे त्याला जोडायला आहे ना बराच वेळ लागणार होता तयार व्हायला ते संपूर्ण असं. तर त्याचा कलर असा ब्ल्यू होता आणि मस्त असा कलर आहे फ्रेश. तर ते आहे म्हणजे ना एक अलमारी टाईप आहे एक आपलं प्लॅस्टिकचं, तर मस्त असं आहे. आणि म्हणजे आपण सगळ्यात मेन फायदा त्याचा आहे ना, आपण कुठं पण त्याला म्हणजे कुठे पण त्याला आपण घेऊन जाऊ शकतो, तर असा टाईप आहे. तर मस्त अशी अलमारी होती, कलर तर खूप छान होता, ब्ल्यू कलर होता त्याचा असा. पण त्याला जोडायला भरपूर वेळ लागला, अर्धा ते पाऊण तास म्हणजे Fouji आतबत होते ते जोडण्यासाठी. म्हणजे खूप वेळ लागला त्याला तयार होण्यासाठी संपूर्ण असं. तर ते पार्सल आल्याबरोबर आरू म्हणजे नुकतीच आहे ना अशी झोपेतूनच उठली होती, पण तिने जे पाहिलं ते पार्सल आणलेलं ना, तर लगेच पळत गेली ती पण, म्हणजे ओपन करायला आहे ना मदत करत होती त्यांना. कारण की कोणतं पण पार्सल घरात काही आलं किंवा नवीन भाजीपाला असू नाही तर किराणा असो, काही पण असलं ना, तिला इतकं म्हणजे आवड होती ना त्याच्यात, का आता काय असं याच्यात मी बघते उघडून लगेच काय असं काय नाही, तर घ्यायची लगेच तयारी तिची सुरू होत असती. तर ती पण त्यांना आहे ना तेच काम करू लागण्यास मदत करीत होती. आणि आता माझं आहे ना इथं काही संपूर्ण असं आहे ना म्हणजे माझं काही मेकअप सामान वगैरे होतं, ते काही संपूर्ण असं सेट करायचं काम चाललं होतं. कारण की आहे ना थोड्या थोड्या करताय ना इतक्या वस्तूवरती जमा झाल्या होत्या ना, म्हणजे मेकअप सामानाच्याच जे नाही ते म्हणजे ज्या वस्तू डेली लागत पण नाही ना त्या पण भरपूर अशा वरती जमा झाल्या होत्या, यामुळे खूप अडचण होत होती तिथं. तर आज काय केलं तर म्हणजे ना मी असं ठरवलं होतं, ज्या वस्तू लागतात ना त्याच वरती ठेवते आणि बाकीच्या आहे ना सगळ्या कबडमध्ये ठेवून देणार एका ठिकाणी. तसं पण आता आहे ना कबड एक नव्याने सेट करावंच लागणार आहे, तर त्याचासुद्धा आहे ना स्पेशल असा व्लॉग मी तुमच्यासोबत नक्कीच लवकरच शेअर करेन, पण आता तरी नाही, कारण की त्याला अजून भरपूर असं सेट करावं लागेल. सेट तर झालं आहे आता मस्त जागेवर म्हणजे बसून पण दिले, पण तरी पण ना अजून त्याला थोडं थोडं करता म्हणजे नवीन कप्पे पण बसावं लागतात आतमध्ये. त्याला आहे ना भरपूर असे म्हणजे प्लॅस्टिकचेच असतात कप्पे पण, पण ते कप्पे जोडायचे, परत ते संपूर्ण असं तयार करायचं, ते भरपूर असं त्याचं काम राहिले. तर एकीकडे आहे ना फौजींचं ते चाललं होतं आणि माझं पण एकीकडे आरूचं माझं हे काम चाललं होतं. म्हणजे ज्या नाही वस्तू ना त्या मी आहे ना ठेवून दिल्या पॅक करून, आणि बाकीच्या ज्या होत्या ना त्या वरती म्हटलं मेकअप सामानाच्या म्हणजे डेली यूजमध्ये ज्या लागत्या ना मला, तर त्या अशा आहे ना वरतीच ठेवते. म्हणजे दररोज कसं ज्या नाही वस्तू त्या घ्यायला गेल्या ना, बाकीच्या वस्तू आरू सगळ्या इकडं तिकडं बिखेरून देत होती पूर्ण असं, आणि खूप काही दररोज मला म्हणजे वैताग वाढून ठेवत होती ते राडा. तर आज तसंच काही चाललं होतं.
संपूर्ण असं वस्तू आहे ना ज्या नाही लागल्या त्या आहे ना कबर्डमध्ये ठेवून दिल्या एकदाच्या, आणि ज्या लागतात ना त्याच सेट करण्याचं काम चाललं होतं इथं. तर मस्त असं आहे ना छोटंसं म्हणजे जागा करून घेतली होती, ती पण वरती केली होती खूप. तसं तर खाली म्हणजे जागा आहे ठेवण्यासाठी, पण आरू कसं दररोज मी आहे ना खाली ठेवत होते ना त्या मेकअपच्या वस्तू, तर तिचं दररोज तीच घ्यायची तिच्या मनाने, नेलपेंट घेणार लावत बसणार, लिपस्टिक घेणार लावत बसणार, नाही तर मग अशाच प्रत्येक वस्तूंचं तिचं आहे ना खेळायचं सामान करून टाकलं होतं तिने. यामुळं म्हटलं आता एकदाच ना त्याला वरतीच सेट करून टाकते, म्हणजे कायमचं माझं टेन्शन <laughs> जाईन ते डोक्याचं. तर तेच आहे ना टप्प्याटप्प्याने म्हणजे आपलं थोडं थोडं करताना वरती ठेवायचं काम चाललं होतं. तर मस्त असं आहे ना संपूर्ण एक ठिकाणी सेट करून टाकलं त्याला एकदाचं, कारण की दररोज आरूला लागतं किंवा मला पण लागतं. आणि त्याचबरोबर स्क्रब किंवा मास्क, त्याचबरोबर मी डेली यूजमध्ये काही क्रीम वगैरे यूज करत नाही, पण आरूसाठी करते बेबी क्रीम यूज, तर तीसुद्धा. आणि अजून भरपूर अशा गोष्टी असतात की त्या पण लागतात आपल्याला दररोज, तर त्याच अशा काही आहे ना वरती ठेवून दिल्या होत्या, जेणेकरून लवकरच हाताला पण येईन नाही का, अशा दृष्टीने. मग इकडे तिकडे शोधावं पण <laughs> लागणार नाही, काहीच नाही. तर अशा पद्धतीने आहे ना मस्त असं सेटअप झालं होतं माझं छोटंसं मेकअप सामानाचा जागा, म्हणजेच मेकअप आरसाच. आणि त्याचबरोबर छोटासा असा म्हणजे छोटा नाही बराच मोठा आहे तो आरसासुद्धा लावून दिला आहे तिथं, तो पण वरतीच, कारण की लेकरं घरात असले ना प्रत्येक गोष्टी त्यांच्यानुसारच आपल्याला बघावं लागतात की काय करतं म्हणजे काय करू कुठं आणि कशा पद्धतीने ठेवाव्यात, जेणेकरून त्यांच्या हाताला येणार नाही तर ते काय खराब होणार नाही. म्हणजे ना असंच थोडं थोडं करता संपूर्ण सेट केलं. आणि फौजींचं अजून आहे ना काही पूर्ण झालेलं नव्हतं कंप्लीट असं, तर ते सुद्धा अजून त्याच तयारीत लागलेले होते, कारण की एक पुस्तक आलं होतं त्यासोबत कसं काय म्हणजे स्टेप बाय स्टेप आहे ना आपण जोडू शकतो, ते सुद्धा त्याच्यात भरपूर अशी माहिती दिलेली होती त्यांनी सविस्तर अशी, तर त्यानुसार ते जोडत होते. त्याचबरोबर आहे ना आज म्हणजे प्रत्येक आठवड्याला आपल्याला सब्जी भेटते आणि महिन्याला राशनसुद्धा भेटत असतं, तो तर मी मागच्या ब्लॉगमध्ये हे तुम्हाला सांगितलंच होतं. तर आज काही ती सब्जी पण आली होती, प्रत्येक अशी आहे ना शनिवारी नाही तर रविवारी आहे ना ती भेटून जात असती, मग तुम्ही कोणत्या पण वारी घेऊन जाऊ शकतात असं काही. तर तेच काही सोडण्याचं काम चाललं होतं माझं. तर फौजीने आताच आणली होती आमची पण आणि शेजारच्या ताईंची पण सोबतच, तर ते सोडत होते. फ्रूट्समध्ये आहे ना यावेळी पपाया, ॲपल म्हणते ती पपाया आणि बनाना भेटला होता आणि खूप मस्त आणि फ्रेश अशा सब्जी वगैरे भेटती. त्याचबरोबर कोबीचा एक गड्डा पण होता, त्याचबरोबर वालाच्या शेंगा पण होत्या. एवढं होतं फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्समध्ये. आणि त्याचबरोबर ना म्हणजे कांदा आणि बटाटा हे तर म्हणजे कंपल्सरीच असतं, ते भेटतच प्रत्येक आठवड्याला. आणि शक्यतो माझ्या इथं ना म्हणजे आठवड्याला आहे ना संपत पण नाही तर कांदे आणि बटाटे, बाकी भाजीपाला तर संपतो, कारण की सकाळ संध्याकाळ भाजी करावीच लागते आरूमुळं. तर पण आहे ना कांदा आणि बटाटा हे तर काही संपत नाही, कारण की बटाटा आहे ना एवढं कोणाला आवडत नाही, म्हणजे पातळ भाजी नाही आवडत. सुकी जर केली ना अशी फ्राय म्हणजे चटणी तर ती खूप चांगली म्हणजे चांगली लागती आणि आवडीने खातेत पण. तर मग तेच काय केलं, संपूर्ण असं भाजीपाला वगैरे सोडून घेतला कटोरीत म्हणजे स्टँडमध्ये, ते सगळं काही सेट केलं, ठेवून दिलं.
त्याचबरोबर आज आहे ना वातावरण इतकं म्हणजे खराब झालेलं होतं ना, म्हणजे आज आहे ना पाऊस येण्याची शक्यताच वाटत होती, कारण की भरपूर असं आहे ना हवा वगैरे सुटलेली होती, इकडं तिकडं भरपूर असे पानं वगैरे पांगलेले होते, कारण की म्हणजे क्वार्टरच्या आहे ना पाठीमागच ना भरपूर असं मोठं झाड आहे वडाचं, तर त्याचे पानं सारखे गळत असतात आणि हवा आली की बास मग विचारायचंच नाही. तर भरपूर असं हवा चालली होती, तुफान असं वारं चाललेलं होतं, यामुळं घरातले पडदे वगैरे इकडं तिकडं संपूर्ण असं अस्तव्यस्त झालेलं होतं सगळे काही. आणि बाहेरसुद्धा आहे ना भरपूर असं तुफान वाटत होतं, बाहेर म्हणजे घराच्या बाहेर आहे ना निघूच वाटत नव्हतं, इतकी डेंजर हवा चाललेली होती ना की बस. आणि त्याचबरोबर ना पाऊस येण्याची शक्यता पण वाटत होती. थंड असं वातावरण झालं होतं, एकदम गार. आताच सध्या चाललाय फेब्रुवारी महिना, आपल्या गावाकडं तर खरं तर म्हणजे आता इतकी तुफान गरमी सुरू झाली असेल ना, म्हणजे रानात गेलं तर यापेक्षा पण भरपूर गरमी होत असेल, पण इकडं अजून विशेष वाटतंय की म्हणजे अजून पण इकडं म्हणजे गारच वातावरण आहे. यामुळं ना मस्त असा चहा पण ठेवून घेतला लगेच, मस्त असं, कारण की पाऊस वगैरे येत असला ना असा चहा वगैरे प्यायला छान वाटतं. आणि मी पहिल्यापासून म्हणजे चहा लवर आहे, त्याचबरोबर माझ्यासोबत आहे ना फौजीसुद्धा घेतात, ते तर घेत नव्हते पण माझ्यामुळं ना त्यांना पण थोडी थोडी करता सवय लागूनच गेलेली आहे आता चहाची. तर मस्त असं आहे ना वातावरण झालेलं होतं. तर बाहेर न जाताना आता घरातलीच कामं उरकून घेतले, मग भराभरा भांडी वगैरे दुपारची काही म्हणजे लावून ठेवायला घेतली होती की घासून तर ठेवली होती, पण दुपारपासून आहे ना कंटाळा आल्यासारखं बसूनच घेतलं. मग नंतर व्हिडिओ वगैरे एडिटिंग केला, अपलोड केला. मग आता 4 वाजता उठून आहे ना सगळं असं कामाला सुरुवात केली. फौजीसुद्धा तिकडं म्हणजे त्यांचं काम चालू होतं थोडं थोडं असं बनवण्याचं, कारण की ते सुद्धा फर्स्ट टाईमच आता बनवत आहे ना, त्यांना पण त्यामुळेच थोडं असं म्हणजे हे काय ते काय कुठं लावायचं थोडं झालतं. पण त्याचबरोबर ना ते खाली जे पुस्तक होतं ना त्यांनी म्हणजे संपूर्ण असं माहिती होती त्यात सगळं असं काही, तर त्या म्हणजे त्यातच पाहून पाहून त्यांनीसुद्धा संपूर्ण असं जोडून घेतलं. तर आता एक तुम्ही पाहू शकतात बाहेर म्हणजे बघा आता किती असं ढगाळ वातावरण झालंय. आणि आता सध्या टाईम झालेला आहे फक्त 4:30. 4:30 वाजताच म्हणजे पाहू शकतात तुम्ही किती म्हणजे डायरेक्ट असा 6, 6:30 वाजलेत अशा म्हणजे असं आपल्या गावाकडचं आहे ना वातावरणासारखं वातावरण झालं होतं आता डायरेक्ट इकडं, म्हणजे अंधार पडला होता डायरेक्ट 4:30लाच खूप मोठा अंधार पडून गेला. आणि एकदाच आमचं फायनली असं आहे ना म्हणजे तयार झालेलं आहे. तर आता तुम्ही फायनल लुक बघितला तुम्हाला कळलं असेल ते काय आहे काय नाही. तर ती आहे एक अलमारी, म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे खूप छान प्रकारे आहे आणि आतून तुम्ही पाहू शकतात. तर मी क्लोज घेऊन थोडा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की खूपच समजते ना, कप्पे पण आहेत त्याला, म्हणजे पलीकडच्या साईडला ना हँगरने आपण शर्ट्स वगैरे नाही का चुरगळाव नाही यासाठी टांगून पण ठेवू शकतो. अलीकड परत म्हणजे माझे किंवा आरूचे कपडे आणि छोट्या बाळांचेच कपडे शक्यतो आहे ना फोल्ड करून ठेवू शकतो आतमध्ये. तर मस्त असं ठेवून घेतलं. त्याचबरोबर Fouji खाली त्याला सेट करत होते की म्हणजे पडाव नाही काय असं नाही का आरुणी वगैरे ओढल्यावर. तर मस्त असं झालं होतं सेट. त्याचबरोबर आज आल्या होत्या माझ्या मैत्रिणी घरी चहासाठी, म्हणजे मी त्यांना बोलवलं होतं, तर त्यांच्यासाठी मस्त असा चहा रेडी केला पुन्हा, आणि पुन्हा मी त्यांच्यासोबत चहा घेतला, कारण की चहा म्हटलं की आता मला वेड लागलाय फार, खूप असं प्रमाणात चहा झाला आहे आता माझं प्यायचं काम सुरू इकडं आल्यापासून, कारण की थंड वातावरण आहे आणि चहा पिला की म्हणजे मस्त वाटतंय.
तर त्यांनीसुद्धा आहे ना मस्त असा चहा वगैरे एन्जॉय केला आणि मग नंतर स्वयंपाकाची वेळ झाली ना, यामुळं त्या गेल्या घरी. आणि मी पण आरूला मसाले भात तयार केला, त्याचबरोबर आम्हाला करायची होती आज खिचडी आणि वाटाण्याची भाजी, ते सुद्धा तयारी केली होती. तर चला आजचा व्लॉग असाच होता छोटासा असा, आणि आजचा व्लॉग करूया इथेच एंड आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी जी अलमारी बोलवली आहे ना त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर ज्यांना कोणाला पाहिजे ना ते ऑर्डर करू शकतात तुम्ही. मस्त अशी आहे आणि कम्फर्टेबल पण आहे, आपण त्याला कुठे पण घेऊन जाऊ शकतो फोल्ड करून. तर चला असाच होता व्लॉग, बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.